अवैध धंद्यांविरुद्ध फक्त प्रशासनानेच लढायचे असते ही सर्वसामान्यांची समज दूर करत कुडाळचे पंचायत समितीचे सदस्य सौरभ शिंदे यांनी दाखवून दिले आहे की एक सामान्य नागरिक आणि एक जबाबदार लोकप्रतिनिधी सुद्धा अवैध धंद्यांवर अंकुश आणू शकतो. पहा कशा प्रकारे सौरभ शिंदे यांनी जावळीकरांना दाखवून दिले आहे की गब्बर is back. जावली येथे सुरू असणाऱ्या गावात मटक्याच्या अड्ड्यावर पंचायत समितीचे सदस्य सौरभ शिंदे यांनी पोलिसांच्या समवेत अचानक सापळा रचत धाड टाकत मटक्याचा सुरू असणारा अड्डा बंद पाडला. यावेळी मटक्याच्या अड्ड्यावर असणारी रोख रक्कम व मटका घेण्यासाठी लागणारी सामग्री कुडाळ पोलिसांनी जप्त केली. यावेळी पंचायत समितीचे सदस्य यावेळी पंचायत समितीचे सदस्य सौरभ शिंदे म्हणाले की कुडाळ गावाला एक वेगळी संस्कृती आहे. गेल्या काही वर्षांपासून कुडाळ गावामध्ये अवैध मटका, अवैध दारू मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यापुढे अवैध दारू आणि मटका सुरू झाली तर सौरभ शिंदे यांच्याशी गाठ आहे. कोण कुठला डॉन आहे मला माहीत नाही, पण कुडाळचा डॉन मी आहे. त्यामुळे गावात यापुढे दारू आणि मटका कदापि चालू देणार नाही. कुडाळ आणि कुडाळ परिसरातील अनेक आया बहिणींचे कुंकू पुसले गेले आहे. अनेकांची घरे मटक्याच्या पायी नष्ट झाली आहेत. त्यामुळे कुडाळमधील संस्कृती लोप पावत चाललेली आहे. हे कदापि मला सहन होणार नाही. यापुढे खबरदार जर कोणी गावात मटका आणि दारू चालू केली तर माझ्याशी गाठ आहे, असे सांगत असे सांगत कुडाळ येथे सुरू असणाऱ्या राजरोस मटक्याच्या अड्ड्यावर धाड टाकून मटक्याचा अड्डा बंद केला. पाहूयात त्या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
काय चालवलं इथं? सारडाच्या इथं या, सारडाच्या इथं या पटकन. काय चालवलंय? हा, कसल्या चिठ्ठ्या त्या? दे इकडं, चल दे इकडं पैसे दे. हे पैसे खिशात ठेव आणि इथंच थांब. काय चालवलंय? बसा इथं. हा, कसला धंदा चालवला इथं? मगासपासून कधीपासून तुमचे हे भानगडी चाललंय इथं? काय
ते आहे का ते?
थांबा इथं. बोल, पोलीस कुठे आहेत? आलेत का बाहेर? मस्ती चालवली आहे काय ते?
ग्रामदैवत इकडे आहे आणि शालेय बाल विद्यार्थ्यांचं इकडे शिक्षण आहे.
हा, काय ते के एम काय लावलेलं आहे?
हे उघडा की हे हे काय पण झालंय.
कसल्या चिटुऱ्या आहेत या? हा, कसल्या त्या चिटुऱ्या?
अरे हे का पण ठेवलंय बाबा, हे का पण ठेवलंय?
सगळं राजरोज चाललंय आणि सगळ्यांना मजा सुटले. आलेत का ते पोलीस? साहेब या. हे बघितलं का काय चालवलंय? राजरोजपणे हे खेळत बसले तिथं, चालवले धंदे. हा,
कुठं पटकन चला त्यांना.
मेन उचला की धंदा कुठं त्यांना त्यांना कशाला ते रोजगार आहे तो मेन धंदा कुणाचा आहे ते कुठे
त्यांना विचारा हे कोण?
विचारा ना कुणाचं आहे.
कुणाचा त्यांना विचारा.
यांचं काय नाहीये हे मला माहिती आहे, ते इथं नोकरीला आहे.
त्यांचं काय नाव ते कामगार आहेत, रोज रोजंदारीला आहेत ते.
ती पुस्तके, ही दोन्ही पुस्तके,
ते पोट पोट भरण्यासाठी आले ते कामाला.
त्याचं पुस्तक आहे, तुझं पुस्तक आहे.
साहेब यांचं काही नाहीये बरं का.
नाही नाही बिलकुल नाही. हा त्यांनाच घ्या ना.
विचारायला कोणाचं आहे ते? कोणाचं आहे?
मी नसतो म्हणा.
ए नाही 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 खोटं कुणाचं नाव घेऊ नका.
मग आता काय सगळ्यांना माहिती आहे, आता काय करणार?
सगळ्यांना माहिती म्हणजे
कोणाचं आहे सांग पटकन.
आता दीपक वारडे जाऊ दे जाऊ दे जाऊ
धंदा कोणाचा आहे? हा, निलेश पवार का? कुठे
निलेश
नाही नाही अहो
तो?
पवारचा नाहीये
नाही आहे, तुम्ही खोटे बोलू नका.
दीपक
दीपक वारडेचा धंदा आहे हा. साहेब मॅनेजमेंट करा तुम्हाला सगळ्यांना. सगळं केस चालू झालंय.
दीपक वारडे.
साहेब, यांचं काही नाहीये बरं का.
बरं, एक एक सांगा नक्की धंदा कोणा सांग.
सांग आता काय डोक्यात ताप नको.
हा,
सरळ सरळ खरं सांगून टाका, नाही तर माझ्यासारखा वाईट कोण नसणार.
खरं सांग कोणाचा धंदा आहे? कोणाचा आहे?
मला कुडाळ गावामध्ये हे धंदे बिलकुल नकोय.
आणा बरं ते आरोप
मटके बिटके तुमचे बास बंद झालं आता आजपासून.
कोणाचा आहे? कोणा धंदा आहे?
सरळ सांगून टाका
कोणा धंदा आहे सांग.
आता आम्ही नोकरीला ऐकून घ्या.
कोणाकडे नोकरीला आहे तू? निलेश पवारकडे का? कोण म्हणलं दुसरं कोण? दीपक वारगडे.
फोन लावले
कोणाकडे? कोणाचा आहे सांग मला. का दोघांचा आहे तेच तर सांग मला.
साहेब, नाही तर कुणाचे नाही. हे जर खरं बोलणार नसतील ना यांना घाला, यांचेच धंदे सांग, सरळ हे करा.
आता सगळ्यांना माहिती आहे, आता काय हे
मग सरळ सांग नाव.
तोंडानं सांग ना तुझ्या.
याला आरोपच हे सगळ्यांना माहिती आहे.
टाक, नाव सांगून टाक, कशाला उगाच पोलीस स्टेशन.
तुम्हाला माहिती आहे का पत्रकार? तुम्हाला माहिती आहे का? नाही नाही ह्यांना माहित असेल, तुम्हीच बोला.
काय करता आता बघ, काय सांगायचं आपलं.
कोणाचा आहे हो सांगा की.
यांचे तुम्हाला माहिती आहे कोणाचं आहे? आपल्याला काय माहित नाही बा. आम्ही समोर पण आपल्याला काय माहित नाही. त्याला आता माहिती कोणाचं आहे.
तुझं नाव सांग.
संतोष शिंदे.
अरे राहू दे की सांग ना हो, त्याच्याशिवाय गावाला बी न्याय मिळाला.
कॅश काढून ठेव टेबल.
खरं बोला की जरा, खरं बोलाय काय दुखतंय.
एवढं भिवून काय करावं लागायचं कोणास ठाऊक.
त्यांच्या पण हातात होते काय कॅश.
काढा काढा कॅश संपूर्ण काढून ठेवा सर. काढ कॅश. पंच म्हणून आहेत तुम्ही समोर करू नका. पंच म्हणून लागले समक्ष तुमच्या समक्ष पंचनामा करतो.
आहे मी
आम्हाला पण स्वतः येत नाही. बाकीचे
मला दोन पंच द्या फक्त, काही नाही.
ते काय टाकलं तिकडे?
गावातले घ्या की बाहेर.
कॅश काढ खिशात, चल.
पोतवाला कुठे गेला?
काय
सुन्या कुठे? पोतो गोळा करून ठेवले
काढ काढ सगळं.
ऐंशी.
मोजलेले आहेत ना?
हम्म.
खिशात आहेत का अजून त्यांच्या? तुझे किती?
तुम्ही साहेब बरं का, मी काय म्हणतो साहेब, तुमच्या लक्षात घ्या.
तुमचं नाव काय? दोन मिनिट, दोन नाव काय?
त्यांना कारवाई
काय करावं
समोर दिलं आता काय देणार तुला? तर धंदा आहे.
तुम्ही कारवाई ते करणार आहे का?
तो कोण घेऊन गेला पैसे?
नाही मी बघितलं तर
नाही नाही उगा की असं बघू नका.
मला असं वाटतंय का की
नाही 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 साहेब
मी तुम्हाला
उदय
साहेब आले, साहेब
आम्ही
शिंदे इथं
आले,
नाही कुठं बोलणार
आल्यानंतर उदय
साहेब आले.
बाबा. मी कारखान्यात काम होतो गाडीवर.
शिंदे उदय शिंदेच आहे तो.
पाहिजे.
ते लॉक करा संध्याकाळपासून बंद आणि दुसरीकडे खोललं ते परत तिथं कारवाई करावी हवी. पासवर्ड सगळं ते गायकवाड आले.
आपण कुडाळमध्ये बऱ्याच व मटका इतका फोफावला आहे की
जाहीर
हनुमंत शिंदे
यांना कुठल्याच लोकप्रतिनिधींची किंवा
हनुमंत
शिंदे
पोलीस यंत्रणेची भीती राहिलेली नाहीये. राज रोज हे धंदे सगळीकडे चालू आहेत.
मोबाईल नंबर
हे धंदे एक बाजार समितीच्या इथं चालू आहे.
अठ्ठ्याण्णव
आज आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या धंद्यावरती शहाच्या दुकानासमोर हे वडाच्या झाडाखाली हा जो धंदा आहे तिथं आम्ही स्वतः लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून पोलिसांच्या यंत्रणेचा वापर करून आज
अठ्ठ्याण्णव बावीस अडुसष्ट एकोणसत्तर पस्तीस अठ्ठ्याण्णव बावीस अडुसष्ट एकोणसत्तर पस्तीस.
थोड्या वेळानं बोलू, थोड्या वेळानं बोलतो संध्याकाळी संध्याकाळी सात वाजता
यांच्यावर धाड घातली आणि त्यामुळे हे सगळं पकडलं गेलं. आणि ह्याच्या मागचा मेन सूत्रधार जो आहे दीपक वारागडे,
ग्रामस्थ इथला मी स्वतःला
आहे.
याला शासन हे झालंच पाहिजे.
घरचा माणूस नाही.
त्याशिवाय कुडाळ गावामधली ही सगळी घाण बाहेर जाणार नाही.
दोन मिनिटांनी फोन करतो, दोन मिनिटांनी फोन.
वर्षानुवर्ष इथं चांगली संस्कृती होती आणि ह्याच बरोबर ह्या लोकांना कोणते लोकप्रतिनिधी पाठीशी घालतायत याचा सुद्धा अभ्यास गावाने केला पाहिजे. एखाद्याच्या दुकानाच्या मागं दारू धंदा जर चालत असेल आणि तो दुकानदार लोकप्रतिनिधी त्याला माहीत आणि कळत नसेल आणि कानडोळा करत असेल तर ह्याला जनता माफ करणार नाही पुढच्या काळामध्ये. धन्यवाद.